नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वरमध्ये आपण आज टरबुजाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती काही व्हिडिओ टाकले होते हळदीचे आणि नंतर मग आपण ते काही व्हिडिओ कंटिन्यू करू शकलो नाहीत काही कारणास्तव. आणि आता आपण टरबुजाचे व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत टाकणार आहोत. आणि हा जो टरबुजाचा प्लॉट आहे, आज आठवा दिवस आहे आणि याच्यामध्ये जे री बी लागवड केली होती, आपण बघू शकता बी चांगल्या प्रकारे निघालेला आहे. आणखी एक दोन चार दिवसामध्ये याच्यामध्ये एक ड्रिंचिंग होईल पी एस बी बॅक्टेरिया आणि मायक्रोरायझाची. तर आजची जी कंडिशन आहे, याच्यामध्ये जे एक बेसल डोस गेलेला आहे, बेसल डोसमध्ये म्हणताल तर सुपर, तुमचं पोटॅश, लाल चटणी पोटॅश आणि वनिताची एक मायक्रोन्युट्रियंटची किट गेलेली आहे आणि एक सोबत फर्टेरा दाणेदार कीटकनाशक, जे की हे कुठलंही निघालेलं बी कोणी किडे कट करू नये म्हणून त्यासाठी आपण ते केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कुठं कुठं मुरमुरे टाकून घेतलेले आहेत. ओके, मुरमुरेला कॅलडाऊन लावलं होतं. कॅलडाऊन लावून अशा प्रकारे मुरमुरे प्रत्येक होलमध्ये टाकून घेतलेले आहेत. तर एक दोन चार दिवसामध्ये एक आळवणी होईल. आळवणीमध्ये मायक्रोरायझा मायक्रोरायझा सुरुवातीच्या अवस्थेत देतो, कारण दिलेली खतं आपटे करण्यास मदत होईल आणि मुळीची वाढ चांगल्या प्रकारे होईल. दोन एकरचा प्लॉट आहे. इथून पुढे सर्व व्यवस्थित व्हिडिओ करण्यात येतील. जे काही फवारणीचं शेड्यूल असेल किंवा खताचं नियोजन असेल ते सर्व काही टाकण्यात येईल. धन्यवाद.